आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांच्यावर चर्चा करा, जिथपर्यंत जमते तिथपर्यंत जमवा, सन्मानजनक जागा घ्या. आणि हे जर मिळवायचं असेल तर माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करेन, किती कुणी काही बोलू दे, हे काम हातामध्ये घ्या. तुमचा कुणी आपला पराभव करू शकत नाही. आपल्याला या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या दृष्टीनं आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की आमचा सन्मान होत नाही, अपमान होतोय, तर तुम्ही स्वबळावर लढण्याची तयारी करा. कारण चार उमेदवारांचा एक प्रभाग आहे, लक्षात ठेवा. बंधू भगिनींनो, इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर ही निवडणूक ही पहिली निवडणूक आहे. यापूर्वी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चांगला यशाचा टप्पा गाठत अनेक वेळा सत्तेमध्ये जाण्याची किमया केलेली आहे. याही वेळेला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आता जे मित्र पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष हा तर आमचा मोठा भाऊ आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar गट हे महायुतीचे तीन प्रमुख पक्ष आहेत. आज आपल्या शहरामध्ये कदाचित राष्ट्रवादी पक्षाची शक्ती कमी आहे. आमचे काही लोक दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये गेल्या गेल्यामुळं यांची शक्ती कमी झाली आहे असा अंदाज घेऊन जर आमचे मित्र पक्ष चर्चा करायला लागले तर मला वाटतंय त्यांचं गणित चुकल्याशिवाय राहणार नाही. कारण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सत्तेमध्ये कसं जायचं ही किमया करून दाखवलेली आहे. एकोणतीस नगरसेवक यापूर्वी घड्याळाचे नाव निवडून आलेले होते. अनेक मंडळी जाऊन सुद्धा, प्रमुख नेते मंडळी जाऊन सुद्धा या शहरानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम केलं आणि सातत्याने अशोक जांभळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्तेमध्ये जाण्याचा पराक्रम केलेला आहे. आता या निमित्ताने मी एवढंच सांगेन आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना, आता निवडणुकीच्या काही दिवसांनी कार्यक्रम जाहीर होईल. एकतीस जानेवारीपर्यंत सगळ्या नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पूर्ण झाल्या पाहिजेत असं सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता जिल्हा परिषद झाल्याबरोबर आपल्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू होईल. आणि मी आमच्या नेतेमंडळाला सांगू इच्छितो की मित्र पक्षांच्यावर चर्चा करा, आपल्याला चांगला सन्मानजनक जर वाटा दिला तर बरं, नाही तर स्वबळावर लढण्याची तयारी करा. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या मागे ठामपणानं आणि हिमालयासारखं उभं राहील असा विश्वास या मेळाव्याच्या निमित्ताने मी तुम्हाला देतो.
बंधूंनो, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या काय आहेत? कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, या कार्यकर्ते घडवणाऱ्या शाळा आहेत. या सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं आणि ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सत्तेमध्ये कार्यकर्त्यांनी जावं आणि सत्तेच्या माध्यमातून त्या शहराचा मूलभूत विकास करावा, तिथे विकासाची कामं चांगल्या पद्धतीने करावीत आणि पुढे राज्याचं नेतृत्व यामधूनच घडत असतं आणि या कार्यकर्ते घडवणाऱ्या शाळा आहेत असं कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे. मला वाटतं यामधूनच निवडून गेलेले अनेक लोक आज राज्याच्या सत्तेमध्ये होते आणि आज सत्तेमध्ये आहेत. आणि मी त्यातलाच कागल तालुका पंचायत समितीचा सभापती, कोल्हापूर जिल्हा परिषद सदस्य या नात्याने मी काम केलं आणि मी विधानसभेचा आमदार. मी सात विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आहे. किती म्हणजे पस्तीस वर्ष मी विधानसभेच्या निवडणुका लढवतोय आणि सहा वेळा सलग मी निवडून आलेलो आहे. सहा वेळा सलग तीस वर्ष मी आता आमदार आहे आणि त्यातली जवळजवळ बावीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम करतोय. आता ही महानगरपालिका आम्हाला कशासाठी पाहिजे आहे, सत्तेमध्ये आम्ही का जाऊ इच्छितो, यासाठी ही इचलकरंजी शहर याचा उल्लेख मगाशी गैबांनी केला, हा फक्त मँचेस्टर म्हणून याचा उल्लेख करून चालणार नाही. हे मँचेस्टर करणारं जे कामगार आहेत त्या कामगारांचं श्रम सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही. म्हणजे हे गाव या बड्या भांडवलदारांचं, मध्यमवर्गीयांचं आणि कामगारांच्या श्रमावर जगणारे शहर आहे. इथे गरीब लोक राहत आहेत, सर्व जाती धर्माचे लोक हे गुण्या गोविंदाने राहत आहेत. म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सातत्याने भाषणात सांगतात, आमचा पक्ष शिव, शाहू, फुले आणि आंबेडकरांच्या पुरोगामी विचारावर चालणार आहे. आम्ही पुरोगामी विचाराच्या तत्वाशी कधीही आम्ही तडजोड करणार नाही. हा विचार घेऊन आम्ही हा पक्ष आज तिन्ही पक्षांच्या बरोबर सत्तेमध्ये आहोत आणि आम्ही आज सत्तेमध्ये काम करत आहोत. बंधू भगिनींनो, आज या इचलकरंजी शहरामध्ये काही प्रमुख मागण्या सुहास जांभळे यांनी केल्या. जो पाण्याचा प्रश्न आहे, आपल्याला कदाचित आठवत असेल, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला मी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. काही दिवसांनी आमची सत्ता गेली आणि त्यावेळेला मी इचलकरंजी शहरामध्ये भाषण करताना सांगितलं होतं की या इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि भरपूर आणि विदाऊट प्रदूषणाचं पाणी देण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी राहील. आणि आता या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो, या युती सरकारमधला घटक मंत्री म्हणून मी जबाबदारी कधी टाळणार नाही. या इचलकरंजी शहराला मुबलक, स्वच्छ आणि प्रदूषित नसलेलं पाणी देणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू, हे शहर हे फार मोठं शहर आहे, महानगरपालिका झालेलं शहर आहे. आपल्या गावातील रस्ते, आपल्या गावाचं सौंदर्यीकरण, आपल्या गावामध्ये एखादे संध्याकाळी फिरायला जावं असं एखादे चांगली ठिकाणं, आपल्या आशासाठी हे गाव हे आपल्याला स्वर्ग बनवायचं आहे. इचलकरंजी सर्व हे शहर हे स्वर्ग विकासाचं बनवायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय आपल्यासमोर आज पर्याय नाही. म्हणजे पिण्याचं स्वच्छ आणि भरपूर पाणी, आपल्या इचलकरंजी शहरातल्या सगळ्या मूलभूत सुविधा आणि विशेषतः जी गरीब माणसं आहेत, अनेक दिवस या शहरामध्ये राहत आहेत, त्यांना स्वतःचं घर नाही, स्वतःच्या हक्काचं छत नाही, अनेक लोक भाड्याच्या घरात राहत आहेत, झोपड्या मारून राहत आहेत, त्यांना स्वतःची घरं मिळवून देण्यासाठी ज्याप्रमाणे कागल शहरामध्ये पाच हजार घरं ही दहा हजार रुपये बांधून देण्याचं काम माझ्या मतीने झालं, त्याच पद्धतीचं काम या इचलकरंजीमध्ये शहरामध्ये करण्यासाठी आपल्याला निश्चितपणाने प्रयत्न करावे लागतील. आणि आमच्या त्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये आम्ही निश्चितपणानं हे वचन आपल्यासमोर मांडून या निवडणुकीला मत मांडायला येणार आहोत. बंधूंनो, एका बाजूला शहराचा विकास आपल्याला करायचा आहे, पिण्याचं पाणी स्वच्छ आणि भरपूर आपल्याला द्यायचं आहे, गरीब लोकांना स्वतःची घरं आपल्याला द्यायची आहेत आणि ज्या मूलभूत सेवा आणि सुविधा आपल्या या शहरामध्ये राहिलेल्या आहेत ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास व्यक्त करून आमचं चिन्ह घड्याळ जे आहे, जे घड्याळ चिन्हाचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी उभे राहतील तिथं आपण आपल्या बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करायला मी आज इचलकरंजी शहरामध्ये आलेलो आहे. बंधूंनो, मला आज कैलासवासी नितीन जांभळे यांची आठवण येते. आमच्या शहर राष्ट्रवादीचा तो अध्यक्ष होता, अतिशय अकाली त्यांना आपल्यातून परमेश्वराने नेलं आणि त्यांची आज मला आठवण अशासाठी होते, अतिशय हरहुन्नरी, अतिशय एक उत्साही कार्यकर्ता म्हणून सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन त्यांनी या शहरामध्ये केलेलं आहे. मला वाटतंय यावेळेला या इचलकरंजी महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये येणं म्हणजे कैलासवासी नितीन जांभळेचं स्वप्न पूर्ण करण्यासारखं होईल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
बंधू भगिनींनो, विकास काम, मूलभूत विकासाच्या सर्व संध्या आणि गरीब आणि सामान्य माणसाची घरं याविषयी मी बोललो. परंतु मी ज्या ज्या वेळा अनेक वेळा इचलकरंजी शहरामध्ये या प्रचाराच्या निमित्ताने आलो, त्या त्यावेळा आदरानं, कारण हे गरिबांचं, सर्व धर्मियांचं, कष्टकऱ्यांचं आणि कामगारांचं शहर आहे. आपले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यावर चर्चा करा, जिथपर्यंत जमते तिथपर्यंत जमवा, सन्मानजनक जागा घ्या. आणि तुम्हाला वाटत असेल की आमचा एक सामान्य कार्यकर्ता तीस पस्तीस वर्ष आमदार म्हणून निवडून येतोय, फक्त परमेश्वराची कृपा आणि गरिबांचा आशीर्वाद. आणि हे जर मिळवायचं असेल तर माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करेन, किती कुणी काही बोलू दे, हे काम हातामध्ये घ्या, तुमचा कुणी आपला पराभव करू शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या इचलकरंजी शहरामध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आपल्याला या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या दृष्टीनं आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आपल्याला या निमित्ताने मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, मी अशोक जांभळे साहेब आज नेते आहेत त्यांना आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना, आपले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यावर चर्चा करा, जिथपर्यंत जमते तिथपर्यंत जमवा, सन्मानजनक जागा घ्या. आणि तुम्हाला वाटत असेल की आमचा सन्मान होत नाही, अपमान होतोय, तर तुम्ही स्वबळावर लढण्याची तयारी करा. कारण चार उमेदवारांचा एक प्रभाग आहे, लक्षात ठेवा. आता सगळ्याच पक्षांना आपापली गरज आहे हेही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे आपण या कामाला लागावे मी विनंती करतो. संघर्ष को कमजोरी नहीं बल्कि अपनी ताकत लेना तुम, मिटाकर हार के डर को कोशिश फिर दोहरा लेना तुम, मुश्किल में धैर्य रखने का एक हुनर जगा लेना तुम, करते रहना प्रयास निरंतर और ख्वाबों की हकीकत बना लेना तुम. आणि म्हणून तुम्ही स्वतःला कमजोर समजू नका, तुम्ही स्ट्रॉंग व्हा आणि या निवडणुकीला मैदान करा. तुम्ही इच्छाशक्ती जागृत ठेवा आणि अभिमानानं आणि स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरं जा. यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही असा कार्यकर्त्याला संदेश देतो. एका चांगल्या मेळाव्याला येण्याची संधी मला मिळाली, माता भगिनीचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली आणि प्रचंड मेळावा आयोजित केल्याबद्दल आपण सुहास जांभळे आपलं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.